Maharashtra live न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
काय त्याच्यात उद्या महालक्ष्मी, आता तुम्हाला व्हिडिओ कॉल करून दाखवा नालीचं पाणी चाललेलं.
अभी रोड पे जाओ.
आता आता लाईव्ह हे किती वेळ सांगा, गणपती आहे. हा, वारंवार काय तिथून महादेवाला द- the- Siddheshwar मंदिर आहे ना, तिथं पूर्ण आमच्या गलीच्या बाहेर जातात. सकाळी लेकरं शाळेत जातात सर्व सुटी.
बरं, आता काय केलं पाहिजे त्याला सांगा.
तिथं यांनी ती ना- नाली काढून घ्या.
नाही नाही नाही, ते करायला आपण आत्ताच्या आत्ता करायला, पण करता काय ते मला सांगा.
काहीच नाही, यांनी ती नाली स्वच्छ करून घ्या, विषय मिटला. रोज बी तेच करावं का?
आलं का लक्षात?
हो, नाली स्वच्छ नाली सर आता सकाळी स्वच्छ करून घेतो आणि पाईप
कधी कधी
अहो,
पाईप टाकले.
नाही, थांबा हो दोन मिनिटं.
सर्वच होतं जसं तसं.
कधी कधी होणार आहे?
सर, उद्या सकाळी घेतो करून काही आणि पाईप.
नाही, ऐका ना, आपल्याकडे काय कर्मचारी हात की नाही?
हां, आहेत, कर्मचारी आहेत.
मग आता लावा ना.
ठीक आहे सर, हे आमचे हे साहेब सांगितलं.
हा
हो सर, हो सर, गेलेत माणसं.
केव्हा?
अहो, तसंच व्हायला रोज.
आता लावून देतो सर, आता आता पाठवून देतो सर.
एक
त्यांना सांगितलं तर ते सीओ साहेब माझ्या अंगावर आले.
ऐकून घ्या. नाही, आता आपण भाऊ पुन्हा भाऊ पुन्हा आता आता आपण काम करू, आपण
सीओ साहेब माझ्या अंगावर आले दोनदा सांगून. ते आरे
हो, मैं अभी वहां से
आता काम करू. मला
भाषा आरे उरेची भाषा करायला ते सीओ साहेब.
नाही नाही, आरे उरेची भाषा करू नका बाबा, तुम्हाला मी सांगून ठेवायलो.
हे सीओ साहेब करायला त्यांचा येलो दाखवतो.
ते टाइम गेला बरं का. आरे रे बिरेची बिलकुल भाषा ऐकून घेणार नाही आपण, बिलकुल करणार नाही. आणि आत्ताच्या आत्ता कर्मचारी सांगा, उद्या पहाटे बिटे नाही, कल करे सो अभी कर.
हा, पाठव. हो, आता आता पाठवून देतो. ठीक आहे सर, ओके.
आणि जर तुमचा स्टाफ होत नसेल तर दुसरे लावा, हायर करा.
नाही, आहे आमचं आहे, पाठवतो आमचं.
हा, ते काय करायचं करा.
हो
मला उद्या संध्याकाळपासून ते सगळं क्लिअर पाहिजे.
ठीक आहे सर, ओके सर.
घन कचऱ्याचा काय आहे विषय?
घनकचऱ्यासाठी सर आपल्याला जे आहे ना, जागा नाही आपल्याला उपलब्ध, दहा एकर जागा पाहिजे.
अहो ते जागा नाही ते जाऊ द्या, उचलतात का नाही उचलत? हे थांबा ना यार, तुम्ही यार काय करणार यार?
हो, उचलतो
हा नाही नाही, उचलता हो, उचलायला काय आहे की नाही ते?
उचलतो सर, उचलतो.
काय काय पैसे घ्यायला की चिचो घ्यायला ते?
पैसे घ्यायले साहेब, पैसे घ्यायले.
हा, त्याचा ते विनोद, त्याला एक आढावा पत्र दे, त्याला त्याचा आढावा घ्यायचा, त्याचा काय ते
डिपार्टमेंट.
आता हे कचऱ्याचा टेंडर झाला, ते दोन कोटी दोन कोटीचा झाला, दोन कोटीचा.
त्याला आता पत्र दे. मला मला थांबा प्रशांत, थांबा, बिलकुल एकच.
हे साक्षी आहे मी.
ते वार्ड क्रमांक कोणते कोणते घेतले ना?
चार पाच.
चार पाच.
चार पाच एक आणि नऊ ना. तुमची दुसरी टीम तिकडे त्या सर्वेला द्या आणि मला ते कचरा उद्या संध्याकाळपासून कंप्लीट नील पाहिजे.
हो सर, हो हो सर, हो सर, ओके सर.
नील पाहिजे म्हणजे नील पाहिजे.
हो मी हो हो घेतो.
तुम्हाला फोन करून सांगितलं पाहिजे की साहेब हे सगळं संपलंय.
हो सर,
मला आमच्या या कार्यकर्त्यांनी सांगितलं पाहिजे की कचरा संपलाय.
ओके सर.
ठीक आहे ना?
हो सर, हो,
ते काय करायचं करा, रात्रभर करा, दिवसभर करा, मला सांगू नका.
ठीक आहे सर, ओके
लक्ष्मीसारखा सण आहे, गणपतीसारखा सण आहे, उद्या तिथं सगळे रिकामी पाहिजे. इतके दिवस काय केलं सोडा, पण आता करा.
Okay sir.
नाही केलं तुम्ही ऍक्शन घेईन, तुम्हाला मी सांगून ठेवतो.
हो sir.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.